नमस्कार. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो, म्हणजेच जवळपास एक पंधरा दिवसापासून पूर्ण महाराष्ट्र ज्या विषयावरती पेटला गेलेला आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर अनेक विद्यार्थी आउट ऑफ मार्क असणारे विद्यार्थी आज घरी बसलेले आणि ज्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता नाही असे विद्यार्थी जर भ्रष्टाचार करून जर यू पी एस सी सारख्या एक्झाममध्ये भ्रष्टाचार करून जर लागत असतील, जर दिव्यांगांचं प्रमाणपत्र जर त्यांना अधिकारी पाठीशी घेऊन घालून किंवा काही राजकारणी लोक पाठीशी घेऊन जर ते काढत असतील आणि जे आउट ऑफमधले जी विद्यार्थी आहेत त्यांच्या जर पोटावरती पाय देत असतील तर मग आता भ्रष्टाचार करण्याची जागा राहिली कोणती? आता पाठीमागचं प्रकरण पाहिलं तर लातूरला त्या डॉक्टरकीच्या ह्याच्यामध्ये सी ई टीमध्ये तिथं येऊन भरपूर असा भ्रष्टाचार झाला. एका कॅन्डिडेटला दहा लाख रुपयांची बोली लावली गेली. जो कॅन्डिडेट दहा लाख रुपये देईन त्याचा पेपर ऑलरेडी लिहिला लिहिला जात होता. परंतु आजचा आजची हीच परिस्थिती जर इथंच केंद्रीय लेवलच्या परीक्षेमध्ये जर होत दिसत असेल तर मग आज भ्रष्टाचार होण्याची जागा राहिली कोणती? ज्या पूजा खेडकर ज्या साध्या एम बी बी एसची परीक्षा त्या एम बी बी एसची परीक्षा जर देत असतात त्या एम बी बी एसच्या परीक्षेमध्ये जर त्या पास होत नसतील तर मग यू पी एस सीच्या परीक्षेत कशा पास झाल्या? जर यू पी एस सीच्या परीक्षा ज्या वेळेला M B B H M B M B B एच्या परीक्षेला त्यांनी दिव्यांगाचं प्रमाणपत्र कुठं जोडलेलं नाही, त्या कोठ्यामधनं त्या एम बी बी एसाठी बसलेल्या नव्हत्या. मग त्यावेळेला ह्या ह्या प्रकरणामध्ये ज्या वेळेला कलेक्टर हे पद मिळवण्यासाठी त्यांनी जो प्रकार केला म्हणजे तो दिव्यांगांचं प्रमाणपत्र प्राप्त केलं, ते दिव्यांगांचं प्रमाणपत्र प्राप्त करण्या करण्यावेळेला किती पैसा देऊन तो प्राप्त केलं. जर तसं पाहिलं तर तिचे वडील हे संधी सनदी अधिकारी आहेत, म्हणजे त्यांनीही त्या अधिकाराचा फायदा त्याच्या वडिलांनी सुद्धा घेतलेला असणार आहे, गैरफायदा. दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर जे काही अधिकारी ह्याच्यामध्ये मॅनेज आहेत त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा आता त्यांना सुद्धा निलंबित खऱ्या अर्थाने करायला पाहिजे. कारण येणाऱ्या कालखंडामध्ये जर ह्या अशा केंद्रीय लेवलच्या परीक्षेमध्ये जर भ्रष्टाचार होत असेल तर मग आजच्या ह्या घडीला कोणती जागा शिल्लक राहिली की ज्या ठिकाणी भ्रष्टाचार नाही? मग खऱ्या अर्थाने आउट ऑफ मार्क घेणारे विद्यार्थी जर आज फाश्या घेऊन मरतायत, त्यांचे नोकरीला लागले नाही म्हणून ते रात्रात दोन दोन तीन तीन दिवस जेवणसुद्धा करत नाही, झोपत नाही, कारण त्यांना आउट ऑफ मार्क असतात, दोन आणि तीन मार्कांना ते जातात. आणि अशा प्रकारच्या एक पूजा खेडकर येतात आणि त्या दिव्यांगाचं प्रमाणपत्र काढून त्या ह्याच्यामध्ये नोकरीमध्ये लागतात. पण हे खरं प्रकरण जर बाहेर आलेलं पाहायला गेलं तर हे प्रकरण हे ऑडी कार ह्या कारमुळं खरं तर ते अर्थाने बाहेर आलं. ज्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनवरती ह्याच कब्जा करतात, जे अधिकाऱ्याची कॅबिन ही स्वतःसारखी समजतात. जो खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर हा प्रकार जो होतोय, ज्यांच्या आईंची पार्श्वभूमी पाहायला गेलं तर अनेक शेतकऱ्यांना ते बळ पिस्तूल दाखवून त्यांना धमकावण्याचा प्रयत्न करतात, त्यांची जमीन बळकावण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ह्याचा अर्थ जर त्यांच्या सर्टिफिकेटचा दुसरा जर पाहायला गेलं सर्टिफिकेटचं, तर त्यांचं सर्टिफिकेट हे आठ लाखाच्या आतलं उत्पादन असताना निघणारं सर्टिफिकेट, परंतु ते जर पाहायला गेलं तर त्यांची आजची उत्पन्नाची उत्पन्न पाहायला गेलं तर ते कोटीच्या घरामध्ये आहे. आणि त्यांचं उत्पन्नाचं नॉन क्रिमिनलचं जर सर्ट सर्टिफिकेट पाहायला गेलं तर ते आठ लाखाच्या ओबीसीचं जे सर्टिफिकेट आहे ते आठ लाखाच्या आत उत्पन्न असेल तर ते मिळतं, पण त्यांचं उत्पन्न पाहायला गेलं तर कोटीच्या घरात. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की ज्या पैशावाले आहेत त्या पैशावाल्यांना ह्या ठिकाणी न्याय आहे आणि जे पैसा नाही ज्यांच्याकडे त्यांना कुठं न्याय मिळताना दिसत नाही. अनेक आज विद्यार्थी पाहायला गेलं तर आउट ऑफ परीक्षे परीक्षा आउट ऑफ असता असणारे विद्यार्थी आज घरी बसून आहेत. का त्यांच्यावरती अन्याय का होतो? कारण पूजा खेडकर यांनी जर तसं पाहायला गेलं तर त्यांची पार्श्वभूमी जर पाहायला गेलं तर त्या एक दिव्यांगाचं प्रमाणपत्र काढलं, त्या दिव्यांगांचं प्रमाणपत्र काढलं, त्या दिव्यांगांचे जे विद्यार्थी असतील त्यांच्याही जागेवरती गदा आली. मग ते दिव्यांगांचं जर हे खात असतील, पण हे खऱ्या अर्थाने हे प्रकरण गाजलं जातंय. पण हे प्रकरण जर हे गाजलं जातंय, पण जर काही दिवसांनी हे प्रकरण निवळलं गेलं तर आपल्याला शंका यायला नकोय, कारण हे प्रकरण उद्या पैशावरती मीडियावरती हटलं जाऊ शकतं. कारण पैसे देऊनही यदा कदाचित हे प्रकरण दाबलं जाईल. कारण ज्या पद्धतीने पैसे देऊन जे आजपर्यंत जे कारनामा केला गेला त्या कारनाम्यामुळे हे प्रकरण दाबलं जाईल. म्हणजे ह्याचा अर्थ एका बाजूला जर पाहिलं तर त्यांच्या वडिलांची आम्ही बाईट पाहिली तर त्या बाईटमध्ये त्यांचे वडील सांगतायत की माझी जी पार्श्वभूमी आहे, मी अधिकारी पदावरनं निवृत्त झाल्याच्या नंतर एक जनतेची सेवा करावं म्हणून मी एक निवडणूक लढवण्यासाठी, खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी मी उभा होतो, परंतु मी खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी उभा होते. मग तुम्हाला जर समाजसेवाच करायची असेल तर खासदारकीचीच निवडणूक का लागते? खासदारकी खासदारच व्हावात असं का? जनतेचे अनेक मार्ग आहेत जे तुम्ही समाजसेवा करण्यासाठी अनेक मार्ग आहेत, तुम्ही ती सेवा समाजसेवा त्या मार्गाने सुद्धा करू शकता. परंतु तुम्हाला जो पाहायला गेलं तर तुमचं उत्पन्न, तुमची जर प्रॉपर्टीच पाहायला गेली तर सामान्य लोकालाही विश्वास बसणार नाही की ही प्रॉपर्टी अस प्रॉपर्टी इतकी असताना सुद्धा यांनी जर ह्या प्रॉपर्टीच्या जीवावरती भ्रष्टाचार केला आहे. दिव्यांगासारखं प्रमाणपत्र एक साध्या ओडी कारमुळं बाहेर निघालं, पण त्यांचे वडील सांगतात की मी निवडणुकीला उभा राहिलो म्हणून माझ्या हे मला दिलेला त्रास आहे, मी विधानसभेला उभा राहीन, मग माझं पुन्हा विधानसभेला उभा राहिलो तर हे राहू नये म्हणून हे प्रकरण चाललेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ जे भ्रष्टाचार बाहेर काढतात ते भ्रष्टाचार बाहेर निघायलाच नाही पाहिजे. तुम्ही काहीतरी एक राजकारणाचा कल राजकारणाचं त्याला एक स्वरूप देता आणि ते दाबण्याचा प्रयत्न करता, पण ते उद्या यदा कदाचित दाबला गेला तर तो पैशाच्या जोरावरती दाबला जाईल. अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांवरती असा अन्याय होतो. हे पूजा खेडकर सारखंच प्रकरण नव्हे तर ज्या पद्धतीने एम बी बी एसमध्ये ज्या एम बी बी एसमध्ये हे प्रकरण घडलं गेलं, ते अशाच प्रकारचं प्रकरण घडलं गेलं. ते खऱ्या अर्थानं हे प्रकरण पाहिल्याच्या नंतर अशी शंका येते की अनेक असे भरपूर हे प्रकरण अनेक सुद्धा ह्याच्यामध्ये असतील. तर जे अधिकारी असतील किंवा सरकार असेल त्यांनी जे नुसते पूजा खेडकरपाशीच थांबू नये, तर जे अनेक ह्यांच्यासारखे जर लागलेले त्याची चाचपणी करून त्यांच्यासारखे लागलेले त्यांचीही चौकशी करण्यात यावी. हे साधं पूजा खेडकरनी केलं म्हणजे पूजा खेडकर पर्यंत हे थांबल्या गेलेलं नाही. ह्याच्यात अनेक काही काही उमेदवार असेच असे सुद्धा असणार आहेत की जे ह्या पूजा खेडकरसारखे बोगस ह्याच्यावरती लागलेले असतील आणि त्या इमानदारीने अभ्यास करणाऱ्या मुलांवरती ह्या अशा प्रकारचे जर भ्रष्टाचार करून गदा आणत असतील तर ह्यांना पदावरती राहण्याचा अधिकार नाही, ह्यांना निलंबितच व्हायला पाहिजे. आणि जो काही पैशाचा आहोपोह माजला जातोय किंवा ज्या अधिकाऱ्यांनी एक शेवटच्या टोकापासून तर वरच्या टोकापर्यंत जे बी अधिकारी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी ह्या निमित्ताने एवढंच बोलतो. आणि आपल्या चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाह व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढं बोलून थांबतो.